भुसावळात गांधीधाम एक्सप्रेसमध्ये 9 लाखांचा गांजा पकडला, ओडिशातील तिघांना बेड्या. दिनांक 3 सप्टेंबर रोजी गाडी क्रमांक 12994 गांधीधाम एक्सप्रेसमधून गांजाची तस्करी होत असल्याची गोपनीय माहिती रेल्वे सुरक्षा बलाच्या CIB पथकाला मिळाल्यानंतर पथकाने मंगळवार दिनांक 2 सप्टेंबर रोजी जळगाव भुसावळ दरम्यान गाडीची श्वान पथकाला सोबत घेत तपासणी केल्यानंतर S5 या स्लीपर कोच डब्यातून तीन संशयितांना ताब्यात घेतले. आरोपींच्या बॅगेतून तब्बल 42.280 किलो गांजा जप्त करण्यात आला. या गांजाचे बाजारमूल्य सुमारे 9 लाख रुपये आहे. नुलुमालू जसवंत डोरा, वय वर्ष 25, राहणार ओडिसा. विप्र प्रकाश विद्याधर शेट्टी, वय वर्ष 19, राहणार ओडिशा व अलक सुभाषचंद्र बारीक, वय वर्ष 25, राहणार ओडिशा असे अटकेतील आरोपींचे नावे आहेत. रेल्वे सुरक्षा बलातील CIBला गाडी क्रमांक 12994 अप गांधीधाम एक्सप्रेसच्या स्लीपर कोचमध्ये गांजा तस्करी होत असल्याची माहिती मिळाल्यानंतर वीरू या डॉग स्क्वॉडसह RPF, GRPF यांच्या पथकाकडून भुसावळ जळगाव दरम्यान गाडीची तपासणी करण्यात आली. S5 या स्लीपर डब्यातून तीन प्रवाशांना हालचाली संशयास्पद वाटल्यानंतर त्यांना बॅगांसह ताब्यात घेण्यात आले. पंचासमक्ष बॅगांची झडती घेतल्यानंतर 21 पाकिटांमध्ये 8,45,600 रुपये किमतीचा 42.280 किलोग्रॅम गांजा तसेच 35,000 रुपये किमतीचे तीन मोबाईल जप्त करण्यात आले. तिन्ही आरोपींविरुद्ध NDPS कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. तपास लोहमार्ग पोलीस निरीक्षक सुधीर धायरकर करीत आहेत. अटकेतील तिन्ही आरोपींना भुसावळ रेल्वे न्यायालयात हजर केले असता 6 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. आरोपींनी ओडिशातील गांजा अहमदाबाद येथे नेत असल्याची प्राथमिक माहिती दिली असून त्या अनुषंगाने आता गांजा खरेदीदारासह पुरवठादारांचा याता यंत्रणेकडून शोध घेतला जाईल, असे पोलीस निरीक्षक सुधीर धायरकर म्हणाले. बघत रहा MH19 news. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोएब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.